नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. आपले हे चॅनल Astro Tara तुम्ही आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आता सगळीकडे गणेशोत्सवाची आणि महालक्ष्मीची धामधूम चालू आहे. तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि महालक्ष्मी आव्हान आणि महालक्ष्मी आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याचं राशीफळ पाहणार आहोत. म्हणजे सर्व बाराच्या बारा राशींना सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही ग्रह बदल, राशी बदल करणार आहेत किंवा नक्षत्र बदल करणार आहेत आणि दोन मोठी ग्रहणं लागणार आहेत, एक चंद्रग्रहण आणि एक सूर्यग्रहण, ते एकाच महिन्यात लागणार आहे. तर त्याचा कसा परिणाम होत आहे सगळ्यांवरती, सर्व राशींवरती, तो आपण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मुख्य ग्रहांचे राशी बदल जर का बघायला गेलं तर सप्टेंबर पंधराला बुध कन्येमध्ये स्वराशीतच प्रवेश करणार आहेत. सप्टेंबर चौदाला शुक्र सिंह राशीत प्रवेश करणार आहे. सप्टेंबर तेराला मंगळ तुला राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि सप्टेंबर सोळाला सूर्य कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आता हे झालं या चार अतिगतीच्या ग्रहांचं <clears throat> राशी बदल. मुख्य जर का घटना बघितल्या आपण, खगोलीय घटना किंवा ग्रहीय ग्रहमंडलातील, तर शनी महाराज अजून देखील वक्री अवस्थेतच गोचर भ्रमण करत आहेत आणि आता पुन्हा ते वक्री अवस्थेतच मीन राशीमधून गोचर करणार आहेत. त्यांचं हे मीन राशीमध्ये येणं तशा अर्थाने खूप वक्री अवस्थेत आहे, ते खूप वेगळ्या अर्थानं राहणार आहे. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे, मीनेतलेच, मीन राशीमध्येच असलेले पण वक्री असलेले ग्रह शनी महाराज हे पुन्हा मीनमध्येच वक्री आहेत. सप्टेंबर पाच सहाला हर्षल वृषभ राशीमध्ये वक्री होत आहे. सात सप्टेंबरला कुंभ राशीमध्ये आणि पूर्व भाद्रपद नक्षत्रात पूर्ण चंद्रग्रहण होत आहे आणि हे भारतामध्ये दिसणार आहे. सप्टेंबर तेराला सूर्याच्या अगदी जवळ असलेला कन्या राशीतील बुध ही कंडिशन येणार आहे आणि हा एक स्पष्ट बुद्धिमत्तेचा कारक आणि नव्या कल्पनांचा कारक असलेला बुध महाराज, त्यांना सूर्याची शक्ती मिळणार आहे. त्यामुळं हा नवनवीन कल्पना सुचणं किंवा बुद्धिमत्तेची झलक दिसणं किंवा आपण काय म्हणतो ना त्याला की काही कामं आपण अतिशय वेगळ्या विचारांनी करतो, त्याच्याकरता हा काळ असेल. सप्टेंबर एकवीसला कन्या राशीमध्ये खंडग्रास सूर्यग्रहण होणार आहे आणि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, तरी सुद्धा त्याचा इफेक्ट सर्व राशींवरती एन केन प्रकारे होणार आहे.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये या चार ग्रहांचं <clears throat> राशीपालट आणि दोन मोठी ग्रहणं लक्षात घेऊन सर्व बाराच्या बारा राशींसाठी काय फलित आहे, काय परिणाम आहे, काय प्रभाव पडेल, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे आणि उपाय, हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मुख्य जर का झलक बघायची म्हणलं आपण या मुख्य ग्रहांचं, तर सगळ्यात पहिलं काय होणार आहे, तर हे जे बुध, शुक्र, मंगळ आणि सूर्य राशी बदल करणार आहेत ते आपले वैयक्तिक संबंध, आरोग्य, आर्थिक स्थिती, कम्युनिकेशन किंवा एक प्रकारचं नेतृत्व गुण याच्यावरती डायरेक्ट फरक टाकणार आहेत. आणि शनि महाराज जे वक्री आहेत किंवा वक्री गतीनेच ते मिनेतनं गोचर करत आहेत, ते जुने धडे, जबाबदाऱ्या, पेंडिंग राहिलेली कामं यांची आठवण करून देणारे आणि त्याच्याकरता तुम्हाला तो एक आपण काय म्हणू ना, अलर्ट लावतो मोबाईलमध्ये आपण आजकाल, तसा तो अलर्ट आहे आपल्याकरता की हे पेंडिंग काम राहिलेले बाबा कर, हे सांगणं आहे. त्यानंतर हर्षल जे वक्री होत आहे ते अचानक घडामोडी, विचारसरणीत बदल, काही टर्न अराउंड ज्याला म्हणतात, one eighty degree turn around, त्या घटना ह्या मुख्यत्वे करून होण्याची शक्यता आहे. दोन ग्रहणं जी होणार आहेत, एक सूर्यग्रहण आणि एक चंद्रग्रहण, हे मात्र भावनिक आणि निर्णयात्मक बदलांचा काळ आहे आणि तो सर्व दूर होणार आहे परिणाम त्याचा. <clears throat> त्याचबरोबर आता आणखीन एक गोष्ट म्हणजे की हे जे ग्रह बदल होत आहेत आपल्या सगळ्यांच्याच राशीच्या अनुषंगाने त्या त्या स्थानामध्ये होणार आहे, ते ते त्या स्थानापरत्वे त्या कारकत्वानुसार तुम्हाला परिणाम देणार आहे. त्याचा देखील एक एक दोन दोन वाक्यात मी उहापोह ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे. अर्थातच सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणावरती मी पूर्णपणे वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तो पण लवकरच पोस्ट होईल. तर चला पाहूयात ह्या सप्टेंबर महिन्यातील ग्रहगोचर, त्यानंतर राशीपालट आणि मुख्य म्हणजे दोन ग्रहण याचा सर्व बाराच्या बारा राशींवरती काय परिणाम होतो ते पाहूयात. पहिली राशी मेष राशी. मेष राशी करता जर का म्हणालो आपण तर सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी काही चांगले बदल घडू शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवनवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात किंवा प्रोफाईल बदल होऊ शकतो किंवा पूर्णपणे नवीन जबाबदारी तुमच्यावरती येऊ शकते आणि त्याचं फलस्वरूप तुमच्या मेहनतीकडे, तुमच्या कामाकडे वरिष्ठांचं बारकाईने लक्ष असेल आणि ते तुम्ही त्यांचं लक्ष वेधून घेण्यात यशस्वी व्हाल. अर्थातच आउटकम देखील चांगलं असणार आहे, त्या कामाचं फळ तुम्हाला चांगलं मिळणार आहे. आर्थिक बाबतीत नवीन संधी मिळतील ज्यामुळे फायदा देखील होईल. तो तात्पुरता तात्कालिक फायदा असेल आणि लॉंग टर्मचा देखील बेनिफिट असेल तुम्हाला. कुटुंबामध्ये सुखशांतीचं वातावरण राहील. मात्र आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, कारण कामाच्या ठिकाणी काही चांगले बदल घडून येत आहेत आणि तिथे तुम्ही नवनवीन जबाबदाऱ्या स्वीकारून बॉसचं लक्ष आहे किंवा बॉस तुमचं काम नोटीस करतोय किंवा बॉस मॉनिटर करतोय हे बघून तुम्हाला आरोग्याची थोडी हेळसांड होऊ शकते, आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं. तर आरोग्याची काळजी घ्या. कामाचा ताण वाढेल, परंतु त्यातून प्रगतीची नवनवीन संधी तुमच्याकरता खुल्या होतील किंवा उपलब्ध होतील. कुटुंबात काही गैरसमज होणार आहेत. सरळ आहे ना, तुम्ही कामाच्या ठिकाणी जास्त लक्ष द्याल, कामावरती लक्ष केंद्रित कराल, कामाचे तुमचे तास वाढलेले असतील, त्यामुळे कुटुंबाकडे थोडं दुर्लक्ष व्हायची शक्यता आहे, तर त्या आघाडीवरती थोडी काळजी घ्या. आणि ग्रहणाचा परिणाम जर का म्हणाल मेष राशी करता खास करून, तर जोडीदाराशी विसंवाद होण्याची शक्यता आहे. तर जोडीदाराबरोबरचा संवाद जपावा. जोडीदाराबरोबर संवाद करताना, संवाद साधताना कुठलीही आगळी, कुठलीही चूक किंवा कुठल्याही <clears throat> प्रकारचं हे तुमच्याकडून होणार नाही याची खबरदारी घ्या. उपाय म्हणून काय कराल तर हनुमान चालिसाचे पठण करा, गोड दही किंवा गूळ हे मंदिरामध्ये अर्पण करा आणि तिथंच तो प्रसाद वाटा. या काळामध्ये तुम्हाला जे काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, त्यामध्ये नवनवीन प्रोजेक्ट्स किंवा नवनवीन संधी तुम्हाला उपलब्ध होतील, मिळतील, कदाचित चालून येतील. परंतु त्या सगळ्या करताना, संधी घेताना, संधी स्वीकारताना, नवीन प्रोजेक्ट्समध्ये उडी घेताना किंवा त्यामध्ये ते स्वीकारताना तो निर्णय शांतपणे घ्या. त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा किंवा तुमच्याशी जे संबंधित वरिष्ठ आहेत, सिनियर पर्सन्स आहेत, मेंटॉर्स आहेत, त्यांचा योग्य ते सल्ला मार्गदर्शन घेऊन मगच हो म्हणा. पुढची राशी वृषभ राशी. वृषभ राशी करता सप्टेंबर महिना तुम्हाला नशिबाची, भाग्याची पूर्ण साथ देणारा कालावधी आहे. तुमच्या कामात प्रगती होईल. कामामध्ये तुम्हाला <clears throat> आपण काय म्हणतो त्याला की परदेशी प्रवासाची संधी, परदेशी कंपन्यांबरोबर डील करायची संधी किंवा परदेशी कामाची संधी तुम्हाला मिळू शकते. नवनवीन लोकांशी संपर्क साधाल तुम्ही, नवनवीन लोक संपर्कात येतील जे तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. या काळामध्ये तुम्हाला एक गोष्ट करता येईल की जे नवनवीन संपर्क साधले जाणार आहेत ना, ते व्यवस्थित मेंटेन करून ठेवा. ते तुम्हाला लॉंग टर्म करताचेच काय म्हणतो ना संबंध आहेत, हे लक्षात ठेवूनच तुम्ही आत्तापासूनच त्या तयारीला लागा. आरोग्याच्या बाबतीत मात्र कोणताही निष्काळजीपणा, हेळसांड होऊ देऊ नका, टाळा पूर्णपणे. आर्थिक नियोजन महत्वाचे आहे. आर्थिक लाभ होणार आहे, कामात प्रगती होणार आहे, त्याचं रूपांतर होणार आहे, ते तुमची आर्थिक वाढ होण्यामध्ये होणार आहे, आर्थिक स्थिती तुमची सुधारणी आहे, तर ते आर्थिक नियोजन करा. प्रेम संबंध आणि मैत्रीमध्ये तणावाचे, कटकटीचे प्रसंग उद्भवू शकतात, ते सांभाळा. मात्र आर्थिक नियोजन करा हे म्हणतोय, त्याचबरोबर मी आणखीन एक वाक्य सांगेल की नवीन गुंतवणूक करताना सावधानता बाळगा. उपाय म्हणून काय कराल तर दररोज सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शुक्रवारी देवीला पांढरे फूल अर्पण करा. त्याचबरोबर काय करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे तर संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही पायाला सुगंधी तेल लावा, हा सगळ्यात बेस्ट तुमच्याकरता आहे. पुढची राशी मिथुन राशी. मिथुन राशीला सप्टेंबर महिन्यामध्ये मिश्रित परिणाम फळ प्रभाव मिळणार आहे. तुमचे बोलणे, वागणे, चालणे, बॉडी लँग्वेज, ॲटिट्यूड यामध्ये तुम्हाला एक प्रकारचं संतुलन ठेवण्याची गरज आहे. जरा जपूनच करावं लागेल तुम्हाला ते सगळे आघाडीवर.
कारण मुख्य काय आहे ना यामध्ये की तुमच्या बाबतीत दुर्दैवाने एक प्रकार काय होणार आहे ना की ह्या काळामध्ये तुमचं म्हणणं काही असू द्या, तुमच्या मनात काय नाहीये हे जरी खरं असलं तरी तुमची बॉडी लँग्वेज मात्र काहीतरी भलतंच दाखवून देईल. त्यामुळे तुमचं बोलणं, वागणं आणि बॉडी लँग्वेज किंवा चेहऱ्यावरचे हावभाव किंवा हातवारे जे करतो आपण ना, ते सांभाळून करा. जे म्हणायचंय त्या अनुषंगानेच ते चेहऱ्यावरचे हावभाव असू द्यात. ते सगळ्यात महत्वाचं तुमच्याकरता या संपूर्ण महिन्याभराच्या कालावधीमध्ये आहे. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा, अनावश्यक खर्च टाळा, कुटुंबासोबत वेळ घालवा, क्वालिटी टाइम तुमच्या कुटुंबियांना द्या. नाती अधिक घट्ट होण्याकरता याचा तुम्हाला सर्वतोपरी उपयोग होणार आहे. घरगुती वाद टाळा, घरामध्ये विसंवाद होणार नाही त्याची खबरदारी घ्या. आणि मुख्य म्हणजे कौटुंबिक निर्णयावरती तुमच्या वागण्या बोलण्याचा प्रभाव पडणार आहे, ही जाणीव, ही गोष्ट तुम्ही पक्की तुमच्या मनामध्ये नोंदवून ठेवा. वरिष्ठांशी, कंपनीच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा वरिष्ठांशी संवाद कर साधताना जरा जपून शब्द वापरा किंवा ते तुमचे वरिष्ठ आहेत, सिनियर्स आहेत याची जाणीव असू द्या. ग्रहणाचा परिणाम जर का म्हणाल तर तुम्हाला काही मानसिक तणाव वाढवू शकतो. उपाय म्हणून काय कराल तर तुम्ही गणपतीला, गणपती महाराजांना दुर्वा अर्पण करा. आता गणेशोत्सव चालूच आहे फॉर्च्युनेटली, तर तुम्ही या काळामध्ये गणपती महाराजांना ज्या दुर्वा अर्पण कराल त्या तुम्हाला निश्चितपणे लाभदायक होणार आहे. त्याचबरोबर हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करा, हिरवी जे मूग येतात अख्खे मूग त्याचं दान करा आणि दररोज काही ना काहीतरी वाचायची सवय या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही अंगीकारा, सवय ठेवा, वाचा, फार फायदा होणार आहे. आणखीन एक काम करा की आपण जेव्हा घराबाहेर पडतो कामाकरता, विद्यार्थी असतील तर शाळा कॉलेजला जाण्याकरता किंवा कशा करता, तर मागे वळून पाहू नका. मागे वळून पाहिल्याने तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो. पुढची राशी कर्क राशी. कर्क राशी ह्या संपूर्ण बारा राशींमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये सगळ्यात लक्की राशी कुठली असणार आहे तर ती कर्क राशी असणार आहे. कर्क राशी करता हा महिना सप्टेंबर महिना अनेक नवीन संधी घेऊन येत आहे. मग त्या व्यवसायाच्या असतील, नोकरीच्या ठिकाणच्या असतील, आर्थिक बाबतीत असतील, प्रेम प्रसंगाच्या बाबतीत असतील, पूर्णपणे हा महिना तुमच्याकरता अतिशय लाभकारक, योगकारक, शुभकारक, फेवरेबल म्हणतात तसा महिना आहे. व्यवसाय चांगला नफा होईल, नोकरीमध्ये बढतीची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल, जे आतापर्यंत कदाचित मिळताना किंवा मिळत नव्हतं किंवा मिळताना थोडंसं कंजूसी होत होती, ते पूर्ण फळ मिळेल तुम्हाला. कुटुंबामध्ये आनंददायी वातावरण राहील. प्रवासाच्या, नवनवीन शिकण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. मी म्हणालो तसं ना की ह्या संपूर्ण बारा राशींमध्ये सप्टेंबर महिन्यातली सगळ्यात लकीएस्ट रास कुठली आहे तर ती कर्क राशी आहे. फक्त या काळामध्ये तुम्ही आरोग्याची काळजी घ्या.
भावनिक निर्णय घेणं टाळा. सगळं चांगलं असतं त्याच वेळेला आपल्याला काहीतरी खोड सुचते, काहीतरी चूक करतो आपण. तर कुठलाही डिसिजन कृपया इमोशनल होऊन, भावनिक आघाडीवरती येऊन किंवा भावनिक होऊन घेऊ नका. पूर्णपणे विचारांती, व्यावहारिक पातळीवरती प्रॅक्टिकल डिसिजन घ्या. ग्रहणाचा परिणाम तुमच्यावरती एक चांगला होणार आहे. तुमची अध्यात्मातली ओढ वाढेल, अध्यात्मातले तुम्ही ओढले जाल. हे ग्रहण इनफॅक्ट तुम्हाला अध्यात्माकडेच नेणारे आहे. उपाय म्हणून काय कराल तर सोमवारी शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करा, शिवलिंगावरती पाणीचा अभिषेक करा, घरामध्ये आवाजाचा जो शंख आहे त्याचा नाद करा आणि आईला काही ना काहीतरी भेटवस्तू ह्या महिन्यामध्ये देत राहा. पुढची राशी सिंह राशी. सिंह राशीला या सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या कामामध्ये यश मिळेल. जी तुमची पेंडिंग कामं राहिली होती ती पूर्ण होण्याकरता तुम्ही आघाडीवरती असाल. तुमच्यातले जे नेतृत्व गुण आहेत ते तुम्हाला पुढे घेऊन जातील किंवा तुमच्यातले नेतृत्व गुण आणखीन उजागर होतील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. नवीन प्रकल्पावरती काम सुरू करण्यासाठी हा अतिशय चांगला कालावधी आहे. मात्र पैशांचे व्यवहार जपून करा. मित्रांकडून पाठिंबा मिळेल, परंतु त्यांची ईर्ष्या पण वाढेल किंवा आपण काय म्हणतो त्याला काही गुप्त शत्रूमध्ये वाढ होण्याची शक्यता देखील आहे. व्यावसायिक क्षेत्रामध्ये नवनवीन करार कराल, नवनवीन करार करण्याच्या संधी किंवा नवनवीन कराराच्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला तुमच्या पुढे येऊन उभ्या ठाकतील. मी म्हणालो तसं ना की हा नवीन प्रकल्प सुरू करण्याकरता कालावधी आहेच तुमच्याकरता, त्यामुळे ह्या पूर्ण कालावधीचा अतिशय चांगल्या प्रकारे सदुपयोग करून घ्या. मात्र आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर नियमित व्यायाम आवश्यक आहे. इनफॅक्ट सिंह राशीकरता ह्या ग्रहणाचा परिणाम जर का काय होणार आहे ना तर तो तब्येतीवरती होणार आहे, फिटनेसवरती होणार आहे. तर त्यांनी फिटनेसच्या बाबतीत सजग राहावं, नियमित व्यायाम करावा आणि सगळ्यात महत्त्वाचं की पैशांचे व्यवहार जपून करावे. उपाय म्हणून काय कराल तर सूर्याला अर्घ्य द्या, दररोज सूर्य नमस्कार घाला, त्याचबरोबर आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा आणि संपूर्ण महिनाभर तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या. आणखीन एक काम करू शकता तुम्ही या काळात, काय करायला पाहिजे म्हणाल तर रविवारी गरीब मुलांना मिठाई वगैरे खायला द्या. पुढची राशी कन्या राशी. कन्या राशी सप्टेंबर महिन्यात तुमच्यासाठी शुभ आहे. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल. मुळातच कन्या राशी ही द्विस्वभाव राशी आहे, त्यामुळे विचारांमध्ये स्पष्टता नसणे, द्विधा मनस्थितीत वावरणे किंवा द्विधा मनस्थिती असणे किंवा to be or not to be म्हणतो ना, तशी कंडिशन कन्या राशीची असते. त्या परंतु या महिन्यामध्ये तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल, ज्यामुळे तुम्हाला निर्णय घेणं सोपे होईल. नोकरीच्या ठिकाणी नोकरीत तुमचे काम प्रशंसनीय ठरेल. आर्थिक लाभाची शक्यता आहे, ते कामाच्या तुमच्या तारीफ झाल्यामुळे किंवा ॲप्रिशिएशन मिळाल्यामुळे. तुमच्या जे विवाहित आहेत त्यांच्या जोडीदाराबरोबरचे संबंध अधिक दृढ होतील. अं, ग्रहणाचा जर का परिणाम म्हणाला तर तुमच्या करिअर आणि वैयक्तिक जीवनात, कारण एक ग्रहण तर तुमच्या राशीतच होत आहे, त्यामुळे करिअर, वैयक्तिक जीवनात मोठा निर्णय घ्यावा लागू लागू शकतो. मानसिक स्थैर्य राखणे हे तुमच्याकरता सगळ्यात मोठ्या कसोटीचा कालावधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही या संपूर्ण महिन्याभरामध्ये दीर्घ प्राणायाम करणं, दीर्घ श्वसन करणं, योगासनं करणं, योग करणं, अनुलोम विलोम करणं हे तुमच्याकरता अतिशय उपयुक्त आहे. उपाय म्हणून काय कराल तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण स्वतः करा. बुधवारी जास्तीत जास्त हिरव्या रंगाचे कपडे परिधान करा. दररोज गायत्री मंत्र जपा आणि बुधवारी लहान मुलांना काही हिरव्या रंगाची फळे खायला द्या. पुढची राशी तुला राशी. तुला राशीसाठी हा महिना आव्हानात्मक असू शकतो. कोणत्याही वादात पडणे टाळा. ज्या गोष्टीचा तुमचा संबंध नाहीये, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही थेट इन्व्हॉल्व नाही, त्या गोष्टींमध्ये, त्या वादामध्ये पडणे पूर्णपणे टाळावे. कामाच्या ठिकाणी संयम पाळा. मी तर म्हणतो कामाच्या ठिकाणी, घरामध्ये, तुम्ही जिथं समाजात वावरताय तिथे संयम पाळणं अतिशय तुमच्याकरता महत्वाचं आणि गरजेचं आहे. आर्थिक बाबतीत विचारपूर्वकच गुंतवणूक करा. या राशी चक्रातल्या दोन राशी आहेत, वृषभ आणि तूळ, यांना आर्थिक बाबतीतले फायदे ढसढशीतपणे मिळणार आहेत, अगदी भरभरून मिळणार आहेत. त्यामुळे आर्थिक बाबतीत विचारपूर्वक गुंतवणूक करा, आर्थिक नियोजन प्रॉपर करा. आरोग्याची विशेष काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. नोकरीमध्ये बदल, परदेशी व्यवसाय करायची, व्यवहार करायची, काम करायची, त्यांच्याशी डील करायची तुम्हाला संधी मिळेल. परंतु संबंधांमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगायला लागेल. मग ते संबंध तुमचे प्रोफेशनल संबंध असतील, कामाच्या ठिकाणचे संबंध असतील, वैयक्तिक असतील, कौटुंबिक स्तरावरती असतील. आणि याचा थेट परिणाम जर का आपण म्हणायला गेलो तर ग्रहणाचा परिणाम जर का अभ्यासला, विचार केला तर आरोग्य आणि निद्रानाशाचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. उपाय म्हणून काय कराल तर श्री लक्ष्मी स्तोत्राचं, श्री सूक्ताचं पठण महिनाभर करा. देवी लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी देवीच्या मंदिरामध्ये सुगंधित अगरबत्ती अर्पण करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज जास्तीत जास्त गुलाबजलाचा वापर करा. आणि ग्रहणाचा परिणाम स्वरूप म्हणा किंवा आपण काय म्हणतो त्याला की ग्रहणाचं काय फलित आहे, त्याच्यावरती काय परिणाम, उपाय काय करायला पाहिजे, तर जोडीदाराबरोबर आपण म्हणतो ना सुसंवाद ठेवा, स्पष्टपणे चर्चा करा. गोलमाल किंवा काहीतरी बोलणं टकरायचं म्हणून करू नका, स्पष्टपणे चर्चा करा. मग ती कुठलीही चर्चा असू द्यात, कामाच्या असू द्यात किंवा साधं बोलणं असू द्यात, ते स्पष्टपणा ठेवा. पुढची राशी वृश्चिक राशी. वृश्चिक राशी सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. तुमची इच्छाशक्ती मजबूत होईल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल.
नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी हा काळ अतिशय चांगला आहे. कौटुंबिक जीवनात सुख समाधान राहील. आपण काय म्हणतो ना त्याला की एक प्रकारचं काही मधले काही काळ असे असतात की जिथे थोडीशी खट्टास मिट्टास असते कुटुंबामध्ये किंवा सुसंवाद नसतो किंवा काही वेळेला आपल्या बोलण्यामुळे गैरसमज झालेले असतात किंवा त्यांच्या बोलण्यामुळे आपण आपल्या मनात त्यांच्याविषयी गैरसमज करून घेतलेले असतात, बरोबर ना? तर ते सगळे <coughs> दूर होणार आहेत आणि कौटुंबिक जीवनामध्ये कौटुंबिक आघाडीवरती तुम्हाला एक प्रकारचं सुख समाधान मिळणार आहे. मित्र, सोशल नेटवर्किंग यामुळे फायदा होईल. इनफॅक्ट तुमचं ते सोशल नेटवर्क एक्सपांडच होणार आहे. मित्र मित्रमंडळींचं नेटवर्क तुमचं एक्सपांड होणार आहे. परंतु याचा आणखीन एक तोटा असा होणार आहे की अचानक शत्रुता काही लोकांबरोबर काही ठिकाणी वाढू शकते, त्याची खबरदारी घ्या. ग्रहणाचा तुमच्या बाबतीत जर का काही परिणाम प्रभाव होणार असेल तर तुमच्या आशा अपेक्षांमध्ये हा काही आमूलाग्र बदल घडवेल. उपाय म्हणून काय कराल तर दर मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमंताचं दर्शन घ्या. मंगळवारीच हनुमंताला लाल फळे, लाल वस्त्र अर्पण करा. पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फुलं टाकून मग आंघोळ करा, त्या पाण्याने आंघोळ करा. गुरुवारी शक्यतोवरती पिवळ्या रंगाची कपडे परिधान करा. पुढची राशी धनुराशी. धनुराशीला सप्टेंबर महिना जर का म्हणालो आपण तर तुम्हाला हा महिना ध्येयावरती लक्ष केंद्रित करावं लागेल. हा जर का सांगायचं म्हणलो मी एका वाक्यात तर धनुराशी करता आधी तुमचं ध्येय आयडेंटिफाय करा, ध्येय ठरवा आणि त्या ध्येयावरतीच लक्ष केंद्रित करा. तुमच्या कामामध्ये काही अडथळे येऊ शकतात, ते कदाचित तुमच्या स्वतःच्या पराक्रमामुळे असतील किंवा कामाच्या ठिकाणच्या काही मजबुरीमुळे असेल किंवा कामामुळे असेल, परंतु कामात काही अडथळे येऊ शकतात. आणि परंतु धनुराशी ही गुरुची राशी आहे. तुमच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती तुम्ही त्या सर्व प्रकारचे अडथळे लीलया आरामात पार करा. फक्त पार करताना एक लक्षात ठेवा की तुम्हाला आपण काय म्हणतो ना ते बॉस बरोबर, सुपिरियर्स बरोबर किंवा आपल्या कलिग बरोबर काही खट्टा मिठ्ठा होणार नाही किंवा वादावादीचे प्रसंग येणार नाही. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल. मी तर म्हणेल की धनुराशीच्या जातकांनी या महिन्यामध्ये पूर्णपणे बजेट बनवून आपण काय म्हणतो ना जमा खर्च मांडून मगच खर्च करावा किंवा खर्च करत राहावा. अनावश्यक खर्च टाळा. आत्ताच वाक्य सांगितलं, जमा खर्चाची नोंद ठेवा आणि मगच खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबासमवेत आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत तुम्ही काही आनंदी क्षण घालवाल. तो सगळ्यात मोठा दोन तुमच्याकरता आहेत. तुमचं ध्येय फिक्स करा एक, आणि दुसरं कुटुंबीय आवडत्या व्यक्तींसोबत तुम्ही क्वालिटी टाइम स्पेंड कराल, क्वालिटी टाइम त्यांना द्याल, त्यांच्याबरोबर काही आनंदी क्षण व्यतीत कराल, घालवाल, असा हा कालावधी आहे. करिअरमध्ये तुमच्या परिवर्तनाचा काळ आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. हे तुम्हाला ग्रहणाचं परिपाक आहे. ग्रहणामुळे काय तर तुम्हाला कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की काही निर्णय तुम्हाला ह्या महिन्यामध्ये जाणून बुजून उशिरा घ्यायचे, म्हणजे थोडे टाळायचे नाही म्हणत मी, की ते थोडे लांबवायचे किंवा थोडे विचार करून, थोडी चर्चा करून, थोडे घरातील, कुटुंबातील, कामाच्या ठिकाणच्या सिनियर लोकांशी चर्चा करूनच मग तो तुम्हाला निर्णय घ्यायचे. झटकीपट निर्णय घेऊ नका. उपाय म्हणून काय कराल तर गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करा, मग भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा, भगवान विष्णूंचं दर्शन घ्या, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम यापैकी एकाचं पठण करा. गुरुवारचा उपवास करा आणि संपूर्ण महिनाभर कपाळावरती हळदीचा टिळा कंपल्सरी लावा. आणि काय करायला पाहिजे म्हणाल तुम्ही तर शिक्षणात गुंतवणूक करा. आता तुमचं जर का शिकायचं वय नसेल तर जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेची स्टेशनरी, वह्या, पुस्तकं ते द्या, एखादी बॅग द्या. बरोबर आहे. पुढची राशी मकर राशी. मकर राशी करता आपण जर का म्हणायला गेलो हा महिना, तर ज्या प्रकारे आपण काय म्हणतो ना, कर्क राशी करता म्हणलो ना आहे, ह्या महिन्यातली सगळ्यात चांगली राशी कुठली तर कर्क आहे. दुसरी राशी कुठली असेल तर ती मकर आहे. मकर राशीसाठी हा महिना यश, प्रगती, उत्कर्ष, समाधान, शांती हे घेऊन येणारा महिना आहे. हे फळ तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन उंची गाठाल. व्यवसायामध्ये जे व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसायामध्ये चांगला नफा होईल. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. आवडत्या व्यक्तींचा सहवास लाभल्यामुळे तुम्हाला कुटुंबामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण राहील. परदेशी कामं, परदेशी प्रवास, परदेशी संबंध किंवा परदेशी डील्स काय असतील तर त्यामध्ये तुम्हाला घसघशीत यश मिळणार आहे. ते कंप्लीट होण्याची शक्यता आहे. प्रवास यशस्वी होतील. आणखीन एक काय आहे ना महत्वाचं की या काळामध्ये तुम्हाला ग्रहणामुळे, खास करून ग्रहणाचं फलित काय म्हणाल तर मानसिक ताण वाढेल. आरोग्याची काळजी घेणं तुमच्याकरता क्रमप्राप्त आहे, महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुमची आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल किंवा तुमचा अध्यात्माकडे ओढा वाढेल. उपाय म्हणून काय कराल तर शनिवारी शनी मंदिरामध्ये तेल अर्पण करा. शनिवारी कावळ्यांना आपण म्हणतो ना ते बिस्किट खायला द्या किंवा पोळीचा तुकडा द्या किंवा शिजवलेला भात कावळ्यांना अर्पण करा शनिवारी. लोखंडी वस्तूचं दान करा. आणि सगळ्यात तुम्ही चांगलं काय करायला पाहिजे या महिन्यात संपूर्ण, तर दररोज शक्य असेल तर दररोज दशरथ कृत शनी स्तोत्राचं पठण करा. तुमच्याकरता सगळ्यात बेस्ट आहे या महिन्यात. पुढची राशी कुंभ राशी. कुंभ राशी करता हा महिना खूप महत्वाचा आहे दोन अर्थाने, आपण ते पुढे बघू आता. हा महिना तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्यासाठी, स्वतःला सुधारण्यासाठी अतिशय चांगला काळ आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभाची नवनवीन संधी तुम्हाला मिळते आणि त्याचा तुम्ही कसा सदुपयोग करून घेणार आहात.
ते तुमच्या पूर्णपणे स्किल सेटवरती अवलंबून राहील. सामाजिक कार्यामुळे तुम्हाला मान सन्मान मिळेल, मान सन्मानात वाढ होईल. मी जे मगाशी म्हणालो की हा महिना महत्वाचा का आहे, तर एक तर तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि सामाजिक कार्य जे करत असतील त्यांना सामाजिक कार्यामुळे तुम्हाला मान सन्मान मिळेल. आर्थिक भागीदारीमध्ये काही संभाव्य बदल होण्याची शक्यता दिसते. जोडीदाराच्या पैशांवरती थेटपणे परिणाम होणार आहे या काळामध्ये. ग्रहणाचा परिणाम म्हणून ग्रहण स्वरूपाचं जे आहे त्याचं फलित काय मिळेल तुम्हाला, तर आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला सतर्क राहावं लागेल आणि मनामध्ये एक प्रकारची अनाठाई भीती वाढू शकते. अनामिक अनाठाई भीती ज्याला म्हणतो आपण ती वाढू शकते, त्याची खबरदारी घ्या, काळजी घ्या. उपाय म्हणून काय कराल तर गरजूंना जे गरज आहे त्या वस्तूंचं दान करा, त्या त्यांना वस्तू द्या. शनिवारी वाहत्या पाण्यामध्ये काळे तिल जल अर्पण करा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे उडीद टाकून आंघोळ करा. आणखीन एक उपाय तुम्ही काय करू शकता चांगलं करण्याकरता, तर गरिबांना काळे कापड दान करा. शेवटची राशी मीन राशी. मीन राशी या महिन्यामध्ये तुम्हाला प्रवास करण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी नवनवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, नवनवीन कामाच्या संधी देखील मिळू शकतात आणि त्याचबरोबर आता जे तुम्ही काम करत आहात त्यामध्येच काहीतरी मॉडिफिकेशन करणं किंवा त्यामध्ये आणखीन काहीतरी आपण म्हणतो ना इम्प्रूव्हमेंट करणं, या गोष्टी तुम्हाला करता ये करता येतील किंवा होतील. आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होईल तुमची. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे तुमच्याकरता फार गरजेचं आहे. कौटुंबिक जीवनामध्ये एक प्रकारची सुखशांती राहील. हे ग्रहण जे आहे हे ग्रहण तुमच्यामध्ये मोठा मानसिक बदल घडवणार आहे. वैवाहिक आयुष्य आणि नाती पुन्हा तुम्हाला रिचेक करावं लागतील. त्यामध्ये काही उन्नीस बीस असेल, काही कमी जास्त असेल, काही आपण काय म्हणतो त्याला शॉर्टफॉल्स असतील, तर ते तुम्ही ओव्हरटेक करायचा प्रयत्न करा, त्याच्यावरती मात करा. ह्या ग्रहणामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा, त्रास आहे पण तो फायदा काय होणार आहे ना, तर ते आपण काय म्हणतो ना रिजिनोवेट करणं किंवा रिफर्बिश करणं किंवा पुन्हा सेटल करणं, ते करण्याकरता हे ग्रहण तुमच्याकरता मीन राशीकरता तशा अर्थाने खूप चांगलं होणार आहे. जीवनशैलीमध्ये मोठी सुधारणा घडवून आणण्याकरता हा अतिशय चांगला कालावधी आहे. एकतर शनी महाराज मीन येते, त्यातून पुन्हा वक्री आणि त्यात पुन्हा दोन दोन ग्रहण होणार आहेत. ही सगळी मीन राशीकरता अतिशय उपयुक्त कालावधी आहे, जो ते स्वतःच्या जीवनशैलीमध्ये मोठ्या सुधारणा घडवून आणू शकतात. बरोबर आहे. आता उपाय म्हणून काय कराल तर दररोज सकाळी गायत्री मंत्राचा जप करा आणि विष्णू सहस्त्रनाम पठण करा. आणि <clears throat> बाहेरून घरात जेव्हा आपण येतो, कामाच्या ठिकाणाहून असेल, शाळेतले विद्यार्थी, कॉलेजमधले विद्यार्थी असतील किंवा कुणी असेल, तर बाहेरून जेव्हा घरात येतो तेव्हा घरामध्ये पायावरती पाणी घेऊनच मग घरामध्ये वावर ठेवा, तसेच फिरू नका.
आणि दुधामध्ये केशर टाकून ते दूध प्राशन करा, प्या. हा तुमच्याकरता सगळ्यात बेस्ट उपाय आहे. हे झालं एक ते बारा राशींचं. मेष ते मीन राशीपर्यंत या सप्टेंबर महिन्यातलं फलित काय आहे, प्रभाव काय आहे, परिणाम काय आहे, फळ काय मिळणार आहे आणि काय उपाय केले पाहिजेत आणि काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हे मी शॉर्टमध्ये सांगितलंय. मित्रांनो, मला मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणली होती की सर्वसाधारण काय करायला पाहिजे, आम्हाला राशी माहित नाही काय नाही. तर सर्वसाधारणपणे काय करा, ग्रहण आहेत ना दोन, त्या दिवशी आपली तर दिसणारा असू द्यात नाही तर नसू द्यात, उपास करा, मंत्र जप करा. गुरुमंत्र असेल तुमच्याकडे मिळालेला तर गुरुमंत्राचा जप करा. दान धर्मावरती भर द्या. काळे तीळ, मूग, तांदूळ यांचं दान फायदेशीर राहील. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य बाय डिफॉल्ट सगळ्यांनीच द्या. ध्यान धारणा करा, प्राणायाम करा, योगासनं करा आणि घरामध्ये कामाच्या ठिकाणी जिथं तुमचा वावर आहे तिथं वातावरण शांत ठेवायचा प्रयत्न करा, शांत ठेवा किंवा तुमच्यामुळे बिघडणार नाही याची खबरदारी घ्या. तर मित्रांनो, हे होतं सप्टेंबर महिन्याचं एक ते बारा राशींचं भविष्यफळ, राशीफळ, काय परिणाम, काय प्रभाव, काय उपाय केले पाहिजे ते आपण पाहिलं. आशा करतो की माझा हा छोटासा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.